Hello everyone, welcome back to my channel. तर आज आहे भोगी आणि उद्या आहे मकर संक्रांती. तर सगळ्यात पहिले आजच्या भोगीच्या आणि उद्याच्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जसं आपण भारतात मिक्स भाजी करतो तशी आज मी इथे मिक्स भाजी करत आहे. मला सगळ्याच गोष्टी मार्केटमध्ये नाही भेटल्या इथे, पण ज्या काय भाज्या भेटल्या आहेत त्याचीच मी आज मिक्स भाजी करणार आहे. मी तुम्हाला दाखवते.
तर इथे वांगे बटाटे आहे, इथे वाटाणे आहे, इथे गाजर, बीन्स, फ्लावर आणि कोथिंबीर आहे. इथे कांदा बटाटा कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवला आहे. शेंगदाणे घेतले आहे, तीळ आहे, इथे भाजलेलं खोबरं आहे आणि इथे कोत मिरची, अद्रक आणि लसूण आणि धने घेतले आहे. हे मी भाजून घेणार आहे आणि याची या तिघांची मी पेस्ट करणार आहे भाजीसाठी. तर चला सुरुवात करूया. आणि इथे पीठ मळून ठेवलं आहे, गव्हाचं पोळ्यांचं पीठ आहे, त्यात पण मी तीळ यूज केले आहे, कारण की इथे मला बाजरीचं पीठ नाही भेटलं आहे, त्यामुळे मी आता गव्हाचंच पीठ वापरते. सगळ्यात पहिले धनं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे मी भाजून घेते. आता हे मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे, त्यात तीळ ॲड करते, खोबरं ॲड करते आणि कोथिंबीर ॲड करून त्याची पेस्ट तयार करून घेते. अगदी थोडासा पाण्याचा वापर करून मी पेस्ट केलेली आहे ही. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन सगळ्या भाज्या ॲड करते आणि एक मिनटासाठी त्या सर्व भाज्या परतून घेते. त्या सर्व भाज्या आता मी काढून घेतल्या आहे आणि त्याच कढईमध्ये आता तेल घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर कढईमध्ये थोडीशी मोहरी टाकली, जिरे टाकले, कांदा टाकला आणि टोमॅटो टाकून परतवलं. आता त्यामध्ये सर्व मसाले ॲड केले, हळद, लाल मिरची, गरम मसाला, धना पावडर, मीठ आणि जो पेस्ट केलेला मसाला होता तो देखील ॲड केला आणि चांगलं मिक्स केलं आहे. मसाला छान मिक्स झाल्यानंतर त्यात भाज्या ॲड केल्या आणि त्याही मसाल्यासोबत परतून घेतल्या आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये गरम पाणी घेऊन भाजीत ॲड केलं आणि एकदम लो गॅसवर मी दहा मिनिट भाजी शिजवली आहे. इकडे राईससाठी पाणी ठेवलं आहे, थोडं राईस करते. तिकडे राईस होतोय आणि भाजी पण होते, तर तोपर्यंत पोळ्या करून घेते इकडे. इथे राईस पण रेडी झाला आहे, भाजी पण रेडी आहे आणि भाजीमध्ये मी कट केलेली कोथिंबीर ॲड केली आहे आणि थोडीशी तीळ वरून टाकलेली आहे. इथे पोळ्या आहे आणि आजचं भोगी स्पेशल ताट मी असं रेडी केलेलं आहे. तर आता देवाला उपहार दाखवते.
काल तिळेचे लाडू आणि चिक्की केली होती, त्याची रेसिपी मी आत्ता तुमच्यासोबत शेअर करत आहे.